नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत घटस्थापना कशी करायची, त्यामध्ये साहित्य कोणकोणते लागणार आहे, घटस्थापना करतेवेळी पूजा मांडतेवेळी कोणता मंत्र म्हणायचा आहे, पूजेचा संपूर्ण विधी कोणत्या प्रकारे करायचा आहे, पूजेत नऊ दिवस पूजा कशी करायची आहे आणि उद्यापन कसे करायचे आहे आणि शेवटच्या दिवशी त्या पूजेच्या मातीचं, त्या पूजेच्या सामानाचं काय करायचं आहे याची इन डिटेल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्र घटस्थापना विधी, त्यासाठी लागणारे साहित्य: देवघरातील कुलदेवतेची टाक, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे लाल वस्त्र, विड्याची अकरा पाने, माळ लावण्यासाठी मंडपी, पाट किंवा चौरंग, अखंड दीप, हळदी कुंकू, धूप दीप, खडीसाखर, दुर्वा, फूल, सुपारी, पाणी, ताम्हण, पळी, नित्यसेवेचं पुस्तक, नित्यसेवेचा ग्रंथ आणि आसन. श्री स्वामी समर्थ स्तवन व श्री स्वामी समर्थ जप एक माळ करावा. मंगल तिलक. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणून पुरुषांनी अष्टगंध व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे. नंतर आचमन करावे. खालील मंत्र चार वेळा तळहातावर पाणी घेऊन प्यावे. त्यातील मंत्र असा आहे, ओम एम आत्मतत्वम शोधायामी नमः स्वाहा. दुसरा असा आहे, ओम ह्रीम विद्यातत्वम शोधायामी नमः स्वाहा. तिसरा, ओम क्लीम शिवतत्व शोधायामी नमः स्वाहा. चौथा, ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्वम शोधायामी नमः स्वाहा. प्राणायाम. गायत्री मंत्र म्हणत प्राणायाम करावा. पूजेचा संकल्प कसा करावा तो बघूया. उजव्या हातात दोन पळी पाणी घेऊन त्यात अक्षदा फूल टाकून खालील संकल्प म्हणावा व नंतर पाणी सरळ समोरील ताम्हणात सोडावे. संकल्प असा आहे, मी आपलं जे गोत्र आहे ते गोत्र बोलायचं. मी या गोत्रात उत्पन्न, आपलं जे नाव आहे ते नाव बोलायचं. नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे सं या संख्येत आपल्याला जेवढ्या संख्येत पाठ करायचे आहे त्या संख्येचं नाव घेऊन पाठाचा संकल्प करीत आहे असे त्या संकल्पामध्ये बोलून दाखवायचे आहे. नंतर श्री गणपती अथर्व शीर्षाची एक वेळा पठण करायचे आहे आणि नंतर अखंड नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विचे अशी पूर्ण पूजा मांडूस तर या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. त्यानंतर घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलन करायचे आहे आणि नंतर त्याची पूजा करायची आहे. एका वेळूची टोपली त्या पाटा किंवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतीतील अथवा पवित्र जागेची माती आणून त्यात गहू मिसळून भरावी. त्या टोपलीत गहू मिक्स करून आपले सप्तधान्य मिक्स करून ती टोपली तिथे भरून ठेवावी. त्यावर स्वच्छ धुतलेल्या मातीचा घट लाल लोकरीचे नऊ वेढे देऊन ठेवावा. आपला मातीचा जो घट असतो त्याला लोकरीचे नऊ वेढे द्यायचे. लाल कलरच्या लोकरचे नऊ वेढे देऊन तो त्या टोपलीत ठेवायचा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षता टाकायचं. त्या मातीच्या घटात हे सर्व टाकून विड्याची नऊ पाने व आंब्याचे डहाळे लावायची. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरेकडे गंध लावायचा. घटावर एका तांब्याच्या ताटलीत अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून ठेवायचे. खालीलप्रमाणे कुलदेवतेची पूजा करायची. ओम सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती सम भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते म्हणून त्या देवीच्या टाकास नमस्कार करायचा. देवीच्या टाकावर देवीच्या टाकेवर सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याचे दोन पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर देवीचा टाक झोपून ठेवावा. टाकाची पंचोपचार पूजा करावी. ध्यान.
नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः नमा प्रकृते भद्राये नियता प्राणता स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ध्यायम ध्यायामी नमस्कारानी समर्पयामी हा मंत्र म्हणावा. नंतर पंचोपचार पूजा करावी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. अलंकारार्थे अक्षदां समर्पयामी. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्यानि समर्पयामी असे म्हणून देवीला गंध लावावे, अक्षदा वाहाव्यात व हळद कुंकू कुंकू वाहावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असे म्हणून फूल वाहावे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. धूप आग्रपयामी असे म्हणून धूप ओवाळावा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. दीपम दर्शयामी असे म्हणून दीप ओवाळावा. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवे नमः. नैवेद्यम समर्पयामी. कोणत्याही गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवून हा मंत्र म्हणावा. पूजेनंतर पूजेनंतर एक माळ घटावर खाली मंत खालील मंत्र म्हणून बांधावी. ओम मा माले महामाये सर्व शक्ती स्वरूपिणी चतुर्वर्ग त्वयि न्यस्तम स्तन्माने सिद्धिदा भव असा मंत्र म्हणून ती पामाळ घटाला बांध घटावर बांधून द्यावी. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधावी आणि नंतर आरती करावी. आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून रोज घटावरील भगवतीची दुरूनच पंचोपचार पूजा करावी. घटास माळ चढवावी व आरती करावी. नऊ दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ दुर्गा सप्तशतीचे करावे. संस्कृत किंवा प्राकृत ग्रंथाचे वाचन करून ते पाठ करावे. कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करावा. अष्टमी किंवा नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलावा. त्यांची प्रतिपदेला केल्याप्रमाणे श्री सूक्त, अभिषेक व पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर कुलाचार पूर्ण करून नारळ फोडावे. पूर्णाच्या एकवीस दिव्यांची महाआरती करावी. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिका व सवाष्ण भोजन करावे व भोजनानंतर घर घट हा उत्तरेकडे हलवावा.
नंतर येतो दसरा. तर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनास जाताना घट टोपली प्रवाहात विसर्जन करावी. मातीवर आलेले धान्य आपट्याच्या पानासमवेत श्री सम स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदेवतेला व घरातील ज्येष्ठांना द्यावेत. प्रसाद म्हणून स्त्रियांनी आपल्या केसांना पण ते मळावेत व पुरुषांनी टोपलीखाली किंवा कानावर धारण करावेत. घटाची माती ही आपल्या क्षेत्रात अथवा पवित्र ठिकाणीच विसर्जन करावी किंवा आपली जी शेती असते त्या शेतीत घटाची माती विसर्जन केली तरी चालेल. तर मैत्रिणींनो, असा होता आपला आजचा घटस्थापनेचा व्हिडिओ. ही घटस्थापनेची माहिती केंद्रातून मिळालेली आहे, त्या काकांनी दिलेली ही माहिती आहे. त्यामुळे या माहितीप्रमाणे तुम्ही आपली एक घटस्थापना करा आणि व्यवस्थितरित्या तुमची पूजा मांडणी करा. धन्यवाद.